मुली हक्क तर सांगतात, पण त्यांना आईवडिलांची जबाबदारी मात्र घ्यायची नसते. तुम्हाला जर हक्क हवा असेल तर तुम्हाला आईवडिलांची जबाबदारी घ्यावीच लागेल. आईवडिलांसाठी ते प्रत्येक गोष्ट केली पाहिजे जी तुमचा भाऊ करतो. आईवडिलांसाठी आईवडिलांचं आजारपण काढलं पाहिजे, त्यांना लागणारा सगळा खर्च तुम्ही केला पाहिजे, तरच तुम्ही हक्क मागू शकता. तर असे एक नाही तर 25 हक्क कोणते आहेत ते आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. कोणीही समजा तुमच्याकडून हक्क सोड प्रमाणपत्रावर सही मागत असेल तर सही देऊ नका. पहिल्यांदा सर्व बाबी नीट समजून घ्या. एकदा का सही झाली तर मग तुमचा मात्र त्याच्यावर काही हक्क राहणार नाही. जेव्हा आई वडिलांनंतर वेळ येते तेव्हा मुलगी लग्नानंतरही फक्त प्रॉपर्टीवरच नाही अशा बऱ्याच गोष्टींवर तिचा हक्क असतो. आणि एकदा हक्कसोड प्रमाणपत्रावर सही झाली की विषय तिथेच संपतो. तर पहिल्यांदा या आपण गोष्टी जाणून घेऊया. तर सर्वप्रथम वडिलांच्या बँक खात्यावर मुलीचा हक्क असतो. समजा वडिलांनी नॉमिनी लावला नसेल, फक्त भावाचं नाव असेल तरीही त्या बँक खात्यावर मुलगी हक्क दाखवू शकते. नंबर दुसरा, वडिलांच्या जमिनीवर मुलीचा कायदेशीर हक्क आहे. वडिलांच्या घरावरही मुलीचा कायदेशीर हक्क असतो. हक्क चौथा, वडिलांचे जर शेअर्स, म्युच्युअल फंड्स आणि कुठे भागीदारी असेल तर तिथेही मुलीचा कायदेशीर हक्क असतो. वडिलांची गाडी असेल, मोठमोठी वाहने असतील किंवा व्यावसायिक वाहने असतील तर त्यावरही मुलीचा हक्क असतो. वडिलांच्या दागिन्यांवर मुलीचा हक्क असतो. वडिलांच्या व्यवसायातसुद्धा मुलगी हक्क मागू शकते. मुलीचे लग्न झाले तरी वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये तिचा हक्क कमी होत नाही. समजा कुठच्याही कागदपत्रावर मालकी हक्क हे भावाच्या नावे असेल तरीही कायदेशीररित्या मुलीला हक्क द्यावा लागतो. समजा आई हयात नसेल तर मुलीचा डायरेक्ट संबंध वडिलांच्या प्रॉपर्टीशी येतो आणि प्रॉपर्टीतून तिला हक्क दिला जातो. सगळ्यात मोठा पॉईंट असा असतो, वडील समजा कोणतेही प्रकारचे मृत्यूपत्र न करता समजा ते निघून गेले तर डायरेक्ट उत्तराधिकारी म्हणून मुलगीचे नाव चढले जाते. समजा वडिलांनी वसियत केली असेल आणि त्यात मुलीचा हक्क नसेल तर मुलगी कोर्टामध्ये स्वतःचा हक्क सांगू शकते. समजा वडिलांच्या कुठल्याही प्रॉपर्टीमध्ये भाऊ विरोध करत असेल, तो बोलत असेल की नाही, ही प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे, तरी मुलगी कोर्टामध्ये हक्क सांगू शकते. तसेच नातेवाईक, शेजारपाजारी हे समजुतीने मुलीला तिचा हक्क सोडण्यासाठी प्रवृत्त करू शकत नाही किंवा तिचा समजुतीने हक्क नाकारू शकत सुद्धा नाही. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाते. मुलीचा कृषी जमीन असो किंवा नांगरी जमीन असो, दोघांवरही समान हक्क सांगता येतो. लग्नानंतरही मुलीचा प्रत्येक गोष्टीवर हक्क कायम असतो. समजा मुलीच्या नावावर वडिलांनी काही ठेवले असेल तर भाऊ त्यावर हक्क मागू शकत नाही. कायद्याने फक्त प्रॉपर्टीवर मुलाचा हक्क असे तुम्ही समजून घेऊ शकत नाही. तसेच मुलगी समजा वडील नोकरी करत असतील तर त्यांच्या पगारावर, ग्रॅच्युटीवर दावा करू शकते. समजा वडील प्रायव्हेट नोकरी करत असल्यास त्यांचे प्रॉव्हिडंट फंडवर मुलगी दावा करू शकते किंवा हिस्सा मागू शकते. समजा मुलीच्या नकाराची सही नसल्यास भावाने परस्पर व्यवहार केले तर ते गैरकायदेशीर मानून ते व्यवहार ठप्प केले जाऊ शकतात. समजा मुलीला वडिलांच्या व्यवसायात प्रॉफिटमध्ये हक्क हवा असेल, पार्टनरशिप हवी असेल तर पार्टनरशिप ॲक्टचा वापर केला जाऊ शकतो आणि कोर्टात दावा केल्यास भाऊ जबाबदार धरला जाऊ शकतो. आता हे सर्व हक्क मुलगी तेव्हाच ठेवू शकते जेव्हा मुलगी हक्क सोड प्रमाणपत्रावर सही करत नाही. आता एवढ्या सगळ्या गोष्टींवर मुलगी हक्क सांगते हे कायदेशीर आहे. जोपर्यंत तुम्ही हक्कसोड प्रमाणपत्रावर सही करत नाहीत तर हे सर्व हक्क तुमच्याकडे स्वाधीन राहतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर हे सर्व हक्क मागत असाल तर आईवडिलांची जबाबदारी, आईवडिलांना सांभाळून घेणे, आईवडिलांची सेवा करणे हे पण तुमची जबाबदारी. आईवडिलांचे जे काही औषध पाणी असेल त्यात तुमचाही हातभार लागलाच पाहिजे. आईवडिलांचा आजारपण सुद्धा मुलींनी काढलं पाहिजे. आईवडिलांसाठी हॉस्पिटलमध्ये फेऱ्यासुद्धा तुम्ही मारल्या पाहिजेत. आईवडिलांसाठी ते सर्व केलं पाहिजे जे भाऊ करतो. फक्त भावाची एकट्याची आईवडिलांची जबाबदारी असं म्हणायचं आणि हक्क घेण्यासाठी मात्र आपण स्वतः जाऊन उभं राहायचं हे मात्र चुकीचं. तुम्हाला जर हक्कसोड प्रमाणपत्रावर सही करायची नसेल तर तुम्ही या सगळ्या गोष्टी हक्काने करणं गरजेचं आहे.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.